पूर्वीच्या काळी आजी पणजी मिक्सरचा किंवा कोणत्याही इलेक्ट्रिक साहित्याचा वापर न करता अगदी हाताच्या सहाय्याने किंवा रवीच्या सहाय्याने घोटून छान असं हे साजूक तूप बनवायच्या आणि हे रवाळ लोणी अगदी त्यापासून कढवलेलं हे साजूक तूप असायचं, ते शुद्ध सात्विक असायचं, त्याचबरोबर त्याला वेगळाच अगदी छान सुवासिक वास असायचा. आणि हीच पद्धत आजच्या पिढीला देखील माहीत व्हावी ना, त्यासाठी आज आपण अगदी दोन पद्धतीने साजूक तुपासाठीचं जे लोणी आहे ते कशा पद्धतीने तयार करायचं ते सांगणार आहे. त्याचबरोबर साजूक तुपाला छान असं सुवासिक वास यावा यासाठी ते लोणी कशा पद्धतीने शुद्ध करून घ्यायचं हे देखील सांगणार आहे. त्यामुळे कविताज किचनच्या जर तुम्हाला अशाच भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज शिकायच्या असतील ना, तर वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला subscribe नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी पारंपरिक पद्धत वापरून आजी पणजींच्या ज्या पद्धत असायची त्याच पद्धतीने साजूक तूप जास्त भांड्याचा पसारा न करता अगदी परफेक्ट तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी दररोज आठ ते दहा दिवस छान अशी साय मी एका भांड्यामध्ये साठवून ठेवलेली होती आणि ही जी साय आहे ही साय आता आपण रूम टेम्परेचरला यावी, फ्रीजमध्ये होती, रूम टेम्परेचरला यावी यासाठी अर्धा तास अशी छान अशी पाण्यामध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर आपण याचं लोणी कसं काढायचं ते पाहूया. आता पूर्वीच्या काळी मला चांगलं आठवतं की मी लहान असताना मी पाहायचे आपल्या आजी अशा पद्धतीने छान असा मोठ्या भांड्यामध्ये, ताटामध्ये किंवा परात असायची, त्या परातीमध्ये अशा पद्धतीने लोणी काढून घ्यायची आणि हाताच्या साहाय्याने छान अशी ती फेटत फेटत त्याचं साजूक तूप करायचे. ही एक पहिली पद्धत आहे. ताक आणि लोणी हळूहळू बाजूला होण्यास सुरुवात झालेली आहे आणि खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी एकसारखं आपण अशा पद्धतीने छान असं हाताने फेटत राहिलं की आपोआपच त्यामधील ताक आणि त्याचबरोबर लोणी हे बाजूला होण्यास सुरुवात होते. आता अगदी एक ग्लासभर पाण्याचा वापर करून आपण छान अशी ही साय फेटून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने त्यामधील ज्या गुठळ्या आहेत त्या जवळपास सर्व मोडून झालेल्या आहेत. साधारणतः पंधरा मिनटं व्यवस्थित अशी हाताच्या साहाय्याने ही साय फेटून घेतल्यानंतर आपल्याला तशीच रेस्ट घेण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटासाठी तशीच झाकून ठेवून द्यायची. तर तोपर्यंत आपण दुसरी पद्धत पाहूया. रवीच्या सहाय्याने किंवा विस्कच्या साहाय्याने छान असं हाताने आपण हे लोणी छान असं फेटून घेऊन देखील त्यामधील जे लोणी आहे आणि ताक आहे ते बाजूला केलं जायचं. ही एक दुसरी पद्धत आहे. अशा पद्धतीच्या दोन पद्धती आहेत, परंतु आपण पहिल्या पद्धतीने छान अशी हे जे लोणी आहे ते रेस्ट घेण्यासाठी ठेवलेलं होतं साधारणतः पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटानंतर विस्कच्या साहाय्याने छान असं हलकंसं फेटायचं, खूप जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर त्यामधील जे लोणी आहे ते बाजूला झालेलं आहे आणि त्यानंतर ताक देखील बाजूला झालेलं आहे. परंतु हे जे लोणी आहे ना ते थोडंसं पांढऱ्या रंगाचं दिसत आहे, म्हणजे या लोण्यामध्ये आपलं जे ताक आहे ते यामध्ये आहे. आता आपल्याला हे ताक आणि लोणी दोन्हीही बाजूला करून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने लोणी लोणी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि हे लोणी आता अगदी स्वच्छ कसं करायचं, जेणेकरून लोणी सात्विक तयार झालं की त्यापासून आपोआपच तूप देखील सात्विकच तयार होईल. त्यासाठी हे लोणी अगदी स्वच्छ करून घ्यायचं, शुद्ध करून घ्यायचं, पाण्याने छान असं स्वच्छ करून धुवून घ्यायचं. म्हणजे काय होईल की साजूक तुपाचा जो वास आहे तो अगदी सुवासिक असा येतो. आता अगदी सर्व आपण यामधील जे लोणी आहे ते काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला असं वाटत असेल की खूप जास्त वेळ लागतो, परंतु मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी पटकन होतं, परंतु जे इलेक्ट्रॉनिक साहित्यामध्ये आपण हे जे साजूक तूप बनवतो त्यावेळेस ते करत असताना गरम होतं, त्यावर थोडीशी प्रक्रिया देखील होते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरत असताना, त्यामुळे शक्यतो हाताने करा. आणि दिवसभर आपण किचन वाट्याजवळ उभं राहून खूप सारं काम करत असतो, अशा वेळेस आपण थकलेलो देखील असतो, त्यावेळेस आपण काहीतरी बसून देखील काम करण्याची इच्छा होते. अशा वेळेस तुम्ही रिकाम्या वेळेमध्ये, फावल्या वेळेमध्ये अगदी खाली बसून अगदी छान असं हे साजूक तूप बनवू शकता. म्हणजे आपल्याला कंटाळा देखील येत नाही आणि आपलं काम देखील होतं. हे पहा, छान असं अशा पद्धतीने आपण यामधील जे लोणी आहे ते बाजूला करूया आणि त्यामधील जे ताक आहे ते देखील काढून घेऊ. आता हे जे लोणी आहे ना ते पातळ दिसत आहे, म्हणजे यामध्ये खूप जास्त ताक आहे. जोपर्यंत यामधून शुद्ध स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे धुवतच राहायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान असं हाताने मॅश करीत आपण यामधील जे ताक आहे ते बाजूला करून घेऊया. अगदी जेवढं तुम्ही कोणताही पदार्थ म्हणाल त्यासाठी जेवढा जास्त कष्ट घेशाल तेवढा जास्त तो पदार्थ चवीला उत्तम होत असतो. त्यामुळे अगदी कंटाळा न करता कोणताही पदार्थ असेल, कोणतीही रेसिपी असेल, अगदी तुम्ही जेव्हा आवडीने बनवता त्यावेळेस ती त्यामुळे तयार झालेली रेसिपी देखील तेवढीच पौष्टिक होते. त्याचबरोबर अगदी आपण आवडीने बनवल्यामुळे तिचा कंटाळा देखील आपल्याला येत नाही. त्यामुळे मला तर ही पूर्वीच्या काळाची जी आजी पणजींच्या हातची पारंपरिक पद्धत आहे ना ती देखील मला खूप आवडते. त्यामुळे कधीकधी खूप जास्त वेळ माझ्याकडे असतो ना त्यावेळेस मी नक्कीच ही जी पद्धत आहे ती नक्कीच ट्राय करत असते. नेहमी नेहमी नाही, परंतु तुम्ही अगदी आठवड्यातून दोन वेळेस तुम्हाला जर लोणी करायचं असेल तर तुम्ही एकदा तरी मात्र ही ट्राय करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने नळामध नळाच्या खाली छान असं हे आपल्याला लोणी धरायचं आणि जेवढं जास्त छान असं आपल्याला यामधील जे ताक आहे ते काढून टाकता येईल तेवढं काढून टाका. साधारणतः आठ ते दहा वेळेस पाण्याने मी छान असं धुवून घेणार आहे, जेणेकरून त्यामधील जे ताक आहे ते देखील बाजूला होईल. आणि हे जे पाणी आहे हे पाणी आपल्याला गाळून घेत असताना तुम्ही खाली गाळणी ठेवा, एका पातेलं घ्या, पातेल्यामध्ये गाळणी ठेवा आणि त्यामध्ये हे ताक गाळून घ्या. म्हणजे जरी तुमच्याकडून थोडंफार लोणी त्यामध्ये गेलं तरी तुम्हाला ते परत घेता येईल यासाठी. हे पहा, अशा पद्धतीने दहा ते पंधरा वेळेस नळाखाली मी पूर्णपणे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि कंटाळा न करता परफेक्ट असं धुतल्यामुळे अगदी छान पिवळटसर रंगावर आपलं हे लोणी तयार झालेलं आहे. इतकं छान दिसत आहे, परफेक्ट असं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता अगदी साजूक तूप कढवण्यासाठी ठेवल्यानंतर लगेचच घरभर त्या तुपाचा सुगंध दरवळणार आहे, कारण लोणी आपलं तेवढं छान झालं. अगदी त्यामधील थोडंसं जे पाणी होतं ते काढून घेतल्यानंतर देखील तुम्ही पाहू शकता खूप स्वच्छ पाणी निघालेलं आहे. अशा पद्धतीने आपण अगदी मंद गॅसवर हे साजूक तूप तयार करून घेणार आहोत. परफेक्ट असं तयार झालं आहे. जेव्हा हाताच्या साहाय्याने आपण हे करतो त्यावेळेस त्यापासून लोणी देखील थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये निघतं आणि साधारणतः पंचवीस मिनटं छान असं मंद गॅसवर कढवल्यानंतर छान असं पिवळटसर रंगावर आपलं हे साजूक तूप तयार झालेलं आहे. आणि फायबरच्या बरणीचा, प्लास्टिक फायबरच्या बरणीचा वापर न करता अशा पद्धतीने छान असं स्टीलच्या डब्यामध्ये मी हे तूप, साजूक तूप स्टोअर करत असते. परफेक्ट असं दिसत आहे. छान असं हे साजूक तूप पिवळसर रंगावर तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास like करा, जास्तीत जास्त share करा आणि माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला subscribe करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पारंपरिक रेसिपी, त्याचबरोबर नवीन आत्ताच्या अगदी आधुनिक रेसिपी असतील, रेस्टॉरंट रेसिपी असतील, त्या सर्व माझ्या चॅनलवर भरपूर टिप्स आहेत, नक्कीच शिकायला मिळतात. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे, त्यावर बरोबर स्क्रीनवर देखील जो नंबर दिसत आहे त्यावर संपर्क करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. परफेक्ट सुवासिक हे साजूक तूप तयार झालेलं आहे. खूप छान पिवळसर रंगावर झालेलं आहे आणि रात्रीची मी ही व्हिडिओ बनवत आहे तरीही एवढा छान असा पिवळसर रंग आलेला आहे. सकाळी आपण हे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सकाळी पाहूया की या तुपाला कसा रंग आलेला आहे ते. हे पहा, छान असं रात्रभरासाठी फ्रीजमध्ये होतं तर सकाळी काढल्यानंतर डब्बा तुम्ही पाहू शकता छान पिवळसर रंगावर हे साजूक तूप दिसत आहे. अशा पद्धतीचा रंग असलेलं जेव्हा साजूक तूप आपलं तयार होतं त्यावेळेस ते शुद्ध आणि सात्विक असतं.
त्यामुळे छान असं पिवळसर रंगावर साजूक तूप हवं असेल तर ही नक्की एकदा पद्धत ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास like करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त share करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुमच्या आजी पणजी देखील अशा पद्धतीने साजूक तूप बनवायची की नाही हे कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.